बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. दरम्यान मुंडे यांच्या अडचणी कमी होताना दिसत नसताना पुन्हा त्यांच्या अडचणीत वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. बीड शहरातील पोलीस सायबर कक्षाच्या सेवेतून निलंबित करण्यात आलेले पोलीस उपनिरीक्षक रणजित कसले यांनी विधानसभेच्या दिवशीच परळी शहरात काय घडले, याचे सूत्रधार कोण, त्यांच्या स्वतःच्या बँक खात्यात 10 लाख रुपये कसे आले, ते कोणी पाठवले, याबाबतचा व्हिडिओ व्हायरल केल्याने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रात प्रचंड खळबळ उडाली. काही दिवसापूर्वीच बीड पोलिसांकडून सतीश उर्फ खोक्या भोसले याचा मुसक्या आवळण्यात आला. सध्या खोके सतीश भोसलेला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये ठेवण्यात आले असून कारागृहातच खोक्याला VIP treatment दिली जात आहे. खोक्या उर्फ सतीश भोसले बिर्याणीचा बेत आखत असताना यात रणजित कसले यासह 2 पोलिसांना निलंबित करण्यात आले. दरम्यान निलंबित पोलीस उपनिरीक्षक रणजित कसले यांनी एक खळबळजनक व्हिडिओ व्हायरल केला. या व्हिडिओमध्ये कसले यांनी अनेक धक्कादायक माहिती उघड करून माजी मंत्री धनंजय मुंडे व त्यांचे विशेष सहकारी वाल्मिक कराड यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले. व्हायरल व्हिडिओमध्ये कसले यांनी सांगितले की विधानसभा निवडणुकीच्या वेळी धनंजय मुंडे वाल्मिक कराडच्या पैसे आणणाऱ्या गाड्या पकडल्यामुळे त्यांनी माझी ड्युटी परळीत लावली होती. विशेष म्हणजे पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस प्रशासकाकडून माझी ड्युटी मतदानाच्या पेट्या येण्याच्या दिवशी लावण्यात आली, असे रणजित कसले यांनी व्हायरल व्हिडिओत सांगितले. व्हिडिओत कसले यांनी पुढे सांगितले की धनंजय मुंडे यांनी माझा बंदोबस्त मागे घेतला आणि तो आरक्षित ठेवला. इतकेच नव्हे तर त्याच दिवशी संत बाळूमामा कंस्ट्रक्शन खात्यातून माझ्या बँकेच्या खात्यात म्हणजेच रणजित गंगाधर कसले या खात्यामध्ये 10 लाख रुपये जमा करण्यात आले. माझ्या खात्यात 10 लाख रुपये का आले, ते कोणी पाठवले, असा घणाघाती प्रश्न करत रणजित कसले यांनी व्हायरल व्हिडिओत या सर्व गैरप्रकाराबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपास करावा अशी जोरदार मागणी केली. सारासार या सर्व घटनेमुळे बीड जिल्ह्यासह राज्यात प्रचंड खळबळ उडाली, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढतच असल्याचे चित्र समोर येत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.